Vasubaras हा सण दिवाळीचा पहिला दिवस मानला जातो, जो धन त्रयोदशीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. वसू म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी, त्यामुळे या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी घरात समृद्धी यावी आणि लक्ष्मीचे आगमन व्हावे यासाठी गाय आणि वासरू यांची पूजा केली जाते. या दिवशी अनेक लोक, विशेषतः सौभाग्यवती स्त्रिया, एक वेळेस जेवण करतात आणि सायंकाळी वासरासोबत असलेल्या गायीची पूजा करतात. ज्यांच्या घरी गुरे आहेत त्या घरात या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवितात. गायीमध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात आणि म्हणूनच तिची पूजा करून कहाणी वाचतात. या दिवसापासून दिवाळीची खरी सुरुवात होते. नमस्कार, मी रमेश, नेहमीप्रमाणेच आपले मनापासून स्वागत आहे. चला तर मग वसुबारसची जी पौराणिक कथा आहे ती कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकूया. आटपाट नगर होतं, तिथे एक कुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती, गाई गोरं होती, ढोरं म्हशी होत्या, गव्हाळी मुगाळी वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मासातला पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली इकडे ये. सून आली, काय म्हणून म्हणाली. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन, तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळी मुगाळी शिजवून ठेव, असं सांगितलं. आपण शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढून ठेवले, खाली आली, गोठ्यात गेली, गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारत होती, त्यांना ठार मारली, चिरली व शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेने पानं वाढलंय. सासूनं पाहिलं, तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिने हे काय म्हणून सुनेला विचारलं. सुनेनं सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली, न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली, देवापाशी जाऊन बसली, प्रार्थना केली, देवा हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला याची क्षमा कर, गाय वासरू जिवंत कर, असं न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन, असा निश्चय केला. देवापाशी बसून राहिली. देवानं तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतःकरण पाहिलं. पुढे संध्याकाळी गायी आल्यावर हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली, हिचा निश्चय ढळणार नाही असं देवास वाटलं. मग देवानं काय केलं, गायीची वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला, सुनेला आश्चर्य वाटलं.
तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीनं गाय गोऱ्ह्यांची पूजा केली. स्वयंपाक करून लगेच नैवेद्य दाखवला, देवाचे आभार मानले. नंतर आपण जेवली, सर्वजण जेवली, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही हो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी पिंपळाच्या पारी गाईचे गोठी सुफळ संपूर्ण. अशा प्रकारे ही वसुबारसची कहाणी आहे, ही वाचायची असते. पुन्हा भेटूया असाच धार्मिक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.